नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या यूट्यूब चॅनलकडून आपणा सर्वांना विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, kk coin collector या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काल ज्या पार्सलचं बुकिंग केलं होतं ते पार्सल आपल्याला मिळालं होतं. ते फाल्कन कॉईन गॅलरी बेंगलुरू यांच्याकडून जे पार्सल आलं होतं त्याची अनबॉक्सिंग आपण काल केली होती, की ज्यामध्ये आपण 1 रुपयाच्या नोटांची खरेदी केली होती. त्या 1 रुपयाच्या नोटांची आज आपण संपूर्ण माहिती, त्याच्या किमती आणि त्या नोटांचं काय वेगळेपण आहे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की किमती त्याच गोष्टीच्या वाढतात ज्या रेअर असतात, म्हणजेच दुर्मिळ असतात. जसं की आपणा सर्वांना माहीत आहे, अनेक प्रकारचे धातू असतात, तांबे, पितळ, जस्त, ॲल्युमिनियम, लोखंड, त्याचबरोबर सोनं, चांदी. परंतु ठराविक काहीच धातूंच्या किमती झपाट्याने वाढतात आणि गगनाला भिडतात. जसं की आपणा सर्वांना माहीत आहे, सोनं हा झपाट्यानं किंमत वाढत चाललेला धातू आहे आणि त्याच्यानंतर आहे चांदी. का बरं सोने आणि चांदीच्याच किमती वाढतात, इतर धातूंच्या किमती का वाढत नाहीत? याचं खरं कारण म्हणजे की त्या रेअर आहेत, दुर्मिळ आहेत. इतर जे धातू आहेत ते सर्व प्रकारचे धातू भरपूर प्रमाणात सापडतात, म्हणून त्यांच्या किमती स्थिर राहतात किंवा थोड्याशा प्रमाणात वाढतात. परंतु सोने आणि चांदी हे रेअर आहेत, दुर्मिळ आहेत, म्हणून यांच्या किमती दिवसेंदिवस झपाट्यानं वाढत आहेत. त्याचप्रमाणे कॉईन कलेक्शनमध्ये देखील नाणे आणि नोटा यांच्या किमती जशा वाढतात, ज्या दुर्मिळ असतात त्यांच्याच किमती वाढतात. जे कॉईन कलेक्टरला पाहिजे असतात, डीलर्सला पाहिजे असतात, त्यांच्या किमती झपाट्यानं वाढत जातात. तसंच आज आपण फाल्कन कॉईन गॅलरीकडून ज्या नोटा खरेदी केल्या होत्या त्या नोटांविषयी आपण आता जाणून घेऊया, त्यांच्या खऱ्या किमती, त्याची माहिती आणि त्या नोटांचं काय बरं वेगळेपण आहे, जसं की मला त्या खरेदी कराव्या लागल्या. चला तर मग आपण पाहूया या नोटांच्या किमती, माहिती आणि वेगळेपण. तर हे पहा मित्रांनो, ही 2015ची 1 रुपयाची नोट आपल्याला दिसत आहे. 2015ला फायनान्स मिनिस्टर म्हणजे वित्त सचिव होते राजीव महर्षी. 2015ची ही नोट आपण पाहतो आहे. ही झाली पहिली बाजू आणि याच्यानंतरची जी बाजू आहे ती पाहूया आपण. बॅक साईडला आपल्याला एक चित्र दिसतंय क्रूड ऑइलचं, समुद्रातून क्रूड ऑइल काढण्याचं एक मशीन आहे, ते यंत्र आहे आणि त्याच्या खाली 2015 असं साल लिहिलेलं आहे. वरती आहे भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं 2015ला ही नोट जारी केलेली आहे. तर ही 1 रुपयाची नोट आहे.
यानंतर हे पहा, ही जी नोट आहे 1 रुपयाची नोट आहे. याचा नंबर जर पाहिला आपण 882344, बऱ्यापैकी फॅन्सी नंबर आपल्याला दिसून येतोय. 2016ला फायनान्स मिनिस्टर म्हणजे वित्त सचिव होते रतन पी वातल, हे फायनान्स मिनिस्टर असताना ह्या नोटेची छपाई झालेली आहे. याच्या बॅक साईडला चित्र तेच आहे आणि साल मात्र बदललेलं आहे 2016. यानंतरची पुढची जी नोट आहे 1 रुपयाची, ही पहा आपल्याला दिसेल 2017ची ही नोट आहे. फायनान्स मिनिस्टर त्यावेळेसचे आहेत शक्तिकांत दास. याच्या बॅक साईडला जर पाहिलं आपण तर चित्र समान आहे आणि साल मात्र बदललेलं आहे. फायनान्स मिनिस्टर बदलल्यामुळे 2017ला शक्तिकांत दास यांच्या काळात ही या नोटेची छपाई झालेली आहे. यानंतर पहा, या 1 रुपयाच्या नोटेकडे जर आपण पाहिलं तर याच्यातलं वेगळेपण आपल्याला निश्चित जाणून येईल. हा नंबर बघा, अतिशय फॅन्सी वाटतोय, 751111. हे या नोटेचं वेगळेपण तर आहेच, परंतु 2018 सालच्या या नोटेचं फायनान्स मिनिस्टर जे होते त्यांचं नाव होतं सुभाषचंद्र गर्ग, यांच्या काळात या नोटेची छपाई झालेली आहे. या नोटेचा नंबर देखील फॅन्सी आहे. बॅक साईडला आपल्याला पाहिल्यानंतर लक्षात येईल चित्र समान आहे आणि साल आहे 2018. यानंतर ही जी नोट आहे या नोटेवर आपण बारकाईने जर पाहिलं तर फायनान्स मिनिस्टर म्हणजे वित्त सचिव सुभाष चंद्र गर्ग हेच आहेत. बॅक साईडला जे चित्र आहे ते देखील आपल्याला दिसेल क्रूड ऑइलचं आणि साल आहे ते 2019 आहे. 1 रुपयाची ही नोट आहे. आणि आपण जे पार्सल मागवलं होतं त्या पार्सलमधली सर्वात शेवटची नोट जर आपण पाहिलीत, हे पहा, 2020 सालची ए चक्रवर्ती फायनान्स मिनिस्टर होते त्यावेळेस ही छपाई झालेली ही 1 रुपयाची नोट आहे. बॅक साईडचं चित्र समान आहे, परंतु या ठिकाणी बारकाईने जर पाहिलं तर इतर नोटांमध्ये आणि ह्या 1 रुपयाचा कॉइन्स जो बनला होता इथलं चित्र मात्र पूर्णतः वेगळं आहे. आता मग आपणा सर्वांना प्रश्न पडला असेल की या नोटांमध्ये काय खासियत आहे. पहा मित्रांनो, माझ्याकडं अशा प्रकारच्या भरपूर नोटा आहेत. आता हे पहा, फायनान्स सेक्रेटरी आहेत विमल जालान, आपण सर्वांना दिसतंय, आणि 1990ची ही नोट आहे विमल जालान यांच्या काळातली. पण या नोटेमध्ये आणि या नोटांमध्ये जर फरक पाहिला, नोटांच्या किमती का वाढतात, तर ही UNC कंडिशनमधली नोट नाही, ह्या बाकी सगळ्या UNC कंडिशनमधल्या नोट्स आहेत. UNC म्हणजे अनसर्क्युलेटेड, ज्या कुठेही हाताळलेल्या नाहीत, पूर्णतः बंडलमधून जशा ना तशा कुठल्याही माणसाच्या हातात या नोटा अगोदर गेलेल्या नाहीत, आणि या नोट मात्र हाताळलेली असल्यामुळे याचं व्हॅल्युएशन मात्र कमी होतं आणि म्हणून अशा नोटांना घड्या पडल्या, काही डाग पडले की अशा नोटांचं व्हॅल्युएशन कमी होत जातं. म्हणून मी विनंती करतो सर्वांना की नोटा ह्या अनसर्क्युलेटेड पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटांना घडी वगैरे पडलेली नाही पाहिजे. आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं असेल, आपल्याकडे 1 रुपयाच्या किती नोटा आहेत यापेक्षा त्या कशा कंडिशनमध्ये आहेत आणि त्या कशा, त्याचं वेगळेपण काय आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या नोटांचं वेगळेपण. या नोटांचं वेगळेपण म्हणजे असं आहे, माझ्याकडे भरपूर नोटा आहेत, पण 2015, 16, 17, 18, 19 आणि 20 अशा सिरियल्समध्ये माझ्याकडे नोटा नव्हत्या. ह्या कंटिन्यू 2015 ते 2020च्या सिरियल्स नोटा आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या नोटांमध्ये फॅन्सी नंबर आहेत आणि अशा या नोटा ज्यावेळेस आपण वेगळेपणाने ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस त्याचं निश्चित व्हॅल्युएशन वाढत जात असतं. तर ह्या ज्या नोटा मी घेतल्या, वास्तविक पाहता या नोटांचं व्हॅल्युएशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या दृष्टीनं फक्त 6 रुपये आहे. परंतु या नोटा ज्यावेळेस मी फाल्कन कॉईन गॅलरीकडून घेतल्या बेंगलोर इथून, त्यावेळेस मला त्या 299 रुपयाला घ्याव्या लागल्या. का तर याचं वेगळेपण म्हणजे 2015 पासून 2020 पर्यंत त्यांनी कंटिन्यू प्रत्येक सालची प्रत्येक फायनान्स मिनिस्टरची नोट कलेक्ट करून ठेवली. मला त्या 299 घ्याव्या लागल्या. म्हणजेच प्रत्येक नोट जवळपास आपल्याला 50 रुपयाला पडली, म्हणजे 1 रुपयाच्या नोटेचं 50 पट या ठिकाणी व्हॅल्युएशन झालेलं आहे. तर मित्रांनो, मी मनापासून तुम्हाला सांगतो की नोटा विकतात, परंतु त्याची कंडिशन, त्या कशा आहेत, UNC आहेत का, त्याचं वेगळेपण काय आहे, नंबर फॅन्सी आहेत का, त्या कुठल्या वित्त सचिवाच्या काळामध्ये छापलेल्या आहेत, याच्यानुसार त्याचं व्हॅल्युएशन ठरत असतं. तर अशा पद्धतीनं आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून धन्यवाद देतो. या व्हिडिओबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर मला जरूर कमेंटमध्ये टाका, किंवा जर तुमच्याकडे काही वेगळेपण असलेल्या नोटा असतील, नाणी असतील तर मला जरूर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. Thank you.